नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. ज्येष्ठ नागरिकांचे पालकमंत्र्यास निवेदन. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तिदिनी लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांना महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचे फेसकॉमचे निवेदन देण्यात आले.
आज प्रत्येकाच्या अंत
वर्षाला कुठे न कुठे महाराष्ट्रात अधिवेशन घेतल्या जाते.
आज प्रत्येकाच्या
तसेच चौदा प्रादेशिक विभागातून सुद्धा कुठे न कुठे महाराष्ट्रात प्रादेशिक विभागाचे अधिवेशन घेतल्या जाते. आजवर चौतीस अधिवेशने महाराष्ट्रात झाली. अनेक प्रादेशिक विभागात अधिवेशने झाली, पण ज्येष्ठांच्या अधिवेशनाकरिता शासनाने कुठलीच मदत मिळालेली नाही. त्याकरिता वर्षात एक अधिवेशन महाराष्ट्रात कुठे घेतले जाईल त्या ठिकाणी महासंघाच्या अधिवेशनास रुपये पंचवीस लाख रुपये व प्रादेशिक विभागाच्या अधिवेशनाकरिता रुपये पंधरा लाख रुपयाची आर्थिक मदत मिळावी, यासाठी माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंग राजे भोसले, पालकमंत्री लातूर यांना आर्थिक तरतुदीचे तिसरे निवेदन देण्यात आले. यापूर्वी त्यांना प्रत्यक्ष भेटून दोन वेळा निवेदन देऊन आर्थिक तरतुदीचा पाठपुरावा करण्यात येत आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व मराठवाडा साहित्य संमेलनास अनुदान दिल्या जाते, त्या धर्तीवरच ज्येष्ठांच्या अधिवेशनाकरिता सुद्धा अनुदान द्यावे, यासाठी निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे.